नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरसे शंकराचे भजन. बेल तोडीला मूठभरी मला जायचं शिवमंदिरी. बेल तोडीला मूठभरी मला जायचं शिवमंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. सूर्याची किरणे निघाली निघाली डोईवरी ग. सूर्याची किरणे निघाली निघाली डोईवरी ग. आया बायानो चला लवकरी शंभू आले मंदिरी ग. आया बायानो चला लवकरी शंभू आले मंदिरी ग. आले सोबत पारे करी शंकर आले तुझ्या दरबारी. आले सोबत पारे करी शंकर आले तुझ्या दरबारी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. बेल तोडीला मूठभरी मला जायचं शिवमंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शिवमंदिर आहे ग आहे लई दूर. शिवमंदिर आहे ग आहे लई दूर. जाऊया पायी पायी ग जाऊया पायी पायी ग. शिवशंभीचे महिमा भारी शिव शिव जप करू ग. शिवशंभूची महिमा भारी शिव शिव जप करू ग. आले मंदिरी शिवाच्या आले मंदिरी शिवाच्या पूजूया लवकरी ग. आले मंदिरी शिवाच्या पूजूया लवकरी ग. शंकरा आलो तुझ्या मंदिरी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. बेल तोडीला मूठभरी मला जायचं शिवमंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. जगाचा राजा शंभू माझा शिव कैलास अधिपती ग. जगाचा राजा शंभू माझा शिव कैलास अधिपती ग. बेलवाईला लिंगावरी माता ठेविला चरणावरी. बेलवाईला लिंगावरी माता ठेविला चरणावरी. शंकरा आलो तुझ्या दारी न पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी.
बेल तोडीला मूठभरी मला जायचं शिवमंदिरी. बेल तोडीला मूठभरी मला जायचं शिवमंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी न पाव आता तरी.